हाय, हॅलो, नमस्कार. मी छाया आपल्या सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते.
तर हा व्हिडिओ आहे बावीस जूनचा, म्हणजे शनिवारचा. आणि बावीस जून म्हणजे माझ्या नवरोबाचा प्रकट दिवस पण आहे, नवरोबाचा बर्थडे पण होता. शनिवार आमचा साफसफाईचा दिवस पण असतो. तर आम्ही घराचं कसं मेंटेनन्स केलं शनिवारी आणि नवरोबाचा कसा बर्थडे सेलिब्रेट केला हे पण मी तुम्हाला आज दाखवते आजच्या व्हिडिओमध्ये.
बरोबर आलं ना एवढं गोल व्हायला लागलाय ना?
हम्म? हा, गोल व्हायला लागले, छान झालंय. आता पलीकडे थोडंसं कापा ते.
ए, पलीकडचं कापायचं बरं.
हम्म,
गोल झालं पाहिजे.
एकदम गोल व्हायला लागले ते आता, छान झाले.
हा?
आणि खाली त्याचं खोड पण मजबूत झाले, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही आता.
ए सागर, ऐक ना, आवरून ये लवकर. या कुंड्या आहेत ना वरती घेऊन जायच्यात. या इथल्या कुंड्या आहेत जरा थोड्या.
या भिंतीवरच्या काळ्या कुंड्या आहेत ना, दोघं जण वर नाही आहेत एवढ्या.
सगळे ते जे वेल आहेत ना ते लोंबणारे, त्यांना पहिले बाहेर काढा. त्यांची कटिंग करतो आता, इथं खालीच करतो कटिंग. म्हणजे काय हे फुटतील आता पावसाळ्याचे दिवस आहेत.
हम्म, त्यामध्ये वाटलं थोडी थोडी माती टाका.
नाही, माती टाकलेली मागच, काय गरज नाही तिची माती टाकायची.
हा का?
हा.
तर मंडळी बघा, नवरोबानी मुलांना पण सकाळ सकाळ कामाला लावलंय. अं, झाडांच्या कुंड्या आहेत ना, त्यामध्ये ठेवलेल्या झाडांच्या त्या खाली घ्यायला लावल्या. तर त्यांची व्यवस्थित कटिंग करू म्हणले आणि वरती टेरेसवरती ठेवू. आणि नवरोबा पण इथं हे पहा झाडांच्या कटिंगला लागलेत. तर ते स्वतः पण का-, कामाला लागलेत. आज शनिवार आहे ना, त्यामुळं स्वतः कामाला लागलेत आणि सगळ्यांना कामाला लावले. हळू घ्या रे,
लागून ना घेऊ.
गाड्या बाहेर घेतल्या असत्या या. अरे
हम्म? ऐक ना, इकडे बघ ना, याच्यावरून येईन का आता?
भारी झालेत. अहो काय कशा अय येड नका लावू, पडतान पड.
याच्यावर
अरे म्हातारपणा टंगडं बिंगडं मोडून घेशील होय खाली. ते बघ ते बघ ते बघ. अरे गण्या काय यार. थोडा पाऊस झालाय, मस्त फुटले सगळे झाड, हिरवगार, भारी वाटतं एकदम. हा मस्त झालंय.
थोडी कटिंग करायची आता.
हम्म,
तुला ना का?
आता ते पाम ट्रेनचे जे पानं खराब झालेले आहेत ना, खाली खाली आलेले ते मध्ये, ते पण जरा कापाय नाही का. आता ते काय झालं, इकडलं झाड थोडंसं असं उंच वाटतंय आणि ते कमी वाटतंय.
येतील लेवल मध्ये गेली तर ते जसे आले ना वर आले का मग त्याची कटिंग हे करता येईल, पण आता जास्त कट करता येईल ना त्याला, नाही ते खराब होऊन जाईल.
नाही मग मग त्याला हा का,
याच्यामध्ये टाकू मम्मी.
हा दे टाकून. मला वाटतं ते अलीकडलं थोडंसं कापावं नाही नको का?
नाही नाही, तू कचरा कोणता काढणार आहे?
हा
हा पिवळ्या फुलांचा वेल आहे ना, त्याला हात नको लावू, म्हणजे तो तुटणार नाही. आणि ते हिरव्या ज्या फांद्या आहेत ना वेलाच्या, त्या तू ठेवल्या आत्ता, त्याचं सगळं इकडं फांद्या काढ अलीकडं समोरून.
झालं का?
नाही नाही व्यवस्थित कर, अजून पुढं ढकलवतो, पुढं जागा आहे मस्त
तुटते नाही भांडे सगळ्या.
त्याच्या.
हा जाऊ दे मग, झोपलो ते.
नाही नाही तुटत नाही. अरे पुढं सरकवून थोडंसं, मग ते बरोबर इकडे येतील. काढून घे इकडं फांद्या,
बस का?
सरकव थोडंसं पुढं, अजून पुढं स्पेस बघून सरकव. ऐक ना, आता सगळे झाडं वरती ठेवले ना, सगळ्याला पाणी घालायचं.
हा
इकडं काय ठेव कोंड्या आता इकडं ना,
ये ही दोन ठेवू का इथं?
कुठं दोन माट्यां का पलीकडे सरकव मग.
इथं
ते घे ना सगळं.
हा आणि अजून एक ठेव तिथं मग. हिरव्या फांद्या इकडनं आल्या पाहिजे समोरून अंगत अशा. राजू राजू हुशार आहे गड्या. सकाळ सकाळ कामं झाले ना उन्हाच्या आधी, मग टेन्शन नाही नाही का.
ते मग
हम्म हम्म नंतर पाणी घाल त्यांना आता, बाकीच्या कुंडावर नाही आता. नीट करते फांद्या व पुढून कर.
पुरं ते सगळ्या.
अजून एक आहे का आता मोठी?
हा आहे ना.
शाबास. खालचं मला वाटतं संध्याकाळी करावा.
नाही नाही, आताच करून घेणार.
याच्या आतमधलं बी
याच्या आतमधलं पण.
लगेच थकशीन जास्त तू.
हा काय नाही त्याला काय, आपण फौजी माणसं राव, आपल्या सवय कामाची.
अरे पण एकदम एवढं हे पहा, अजून खाली किती गवत आहे याच्यामध्ये, एवढं काढायचं म्हणलं दमून जाशील तू.
काय नाही,
ती रुई आली याच्यामध्ये, ती उपटून काढावं लागेल, लय मोठी होईल.
ते रुई बी सगळं करतो त्यांच्या कामाला घ्या.
आणि जास्त त्या गवतात आहे ना मुंग्या चावून नका घेऊ, लय मुंग्या आहेत त्याच्यात.
म्हणजे काय खात्यात का?
मुंग्या मुंग्यावर चावायचं असतं, मुंग्या तसं तसंच ठेवून त्याच्या काय राडा त्यात काय येऊन बसलं म्हणजे समजन का ते? हा हे तू थांब, तू असली का कामाला काय नाही वाटत.
नाही ना. हा का?
हा काम असलं का नाश्ता बनवता येईल का नाश्ता कुठं जायचं?
मग नाश्ता बनवायचा आहे मला. ऐका ना, इकडनं समोरून हे पांपराचे पानं आलेत ना, हे खराब झालेत नाही का अलीकडून, ते पण हा का इकडं हे पण हा ते पण कट करा जरा, खराब झालेत ना ते.
हम्म. हम्म. कोणते कट करू का? थांब हं.
हे पहा त्याचे पानं समोरून लयच खराब झालेत, आता नवीन येतील चट. हळू हळू.
ना दोनच होते
हम्म अजून आहेत तिथं खाली.
पुढं
हम्म हा का?
मोकळा उभा आहे
टंगडं मोडलं ना मग बसा बोंबलत. <laughs> ते तिकडलं ओय
ते पण करायचं.
हळूहळू. आता नवरोबा मला म्हणले की मी खूप थकलोय, एवढं कापितो आणि त्यानंतर थोडंसं गवत काढतो कॅरनमधलं आणि घरामध्ये येतो, तोपर्यंत तुम्हाला नाश्ता बनवून ठेवू, खूप भूक पण लागल्यासारखी झाली. तर मग मी चालले घरामध्ये नाश्ता बनवण्यासाठी. तर जाता जाता तुम्हाला म्हटलं घोकर्णाचा वेल दाखवावा. तर किचनच्या खिडकीमध्ये तुम्ही बघू शकता, खिडकी पूर्ण कवर केली घोकर्णाच्या वेलानी आणि मस्त त्यामध्ये पांढरे पांढरे फुलं दिसतात, असे डोके काढल्यासारखे, भारी वाटते एकदम. तर बाहेरून तर तो वेल छान वाटतोय दिसायला, पण आतमधून पण किचनमधून इतकं भारी वाटतं ना, एकदम हिरवगार मस्त वाटतं, फ्रेश वाटतं एकदम. आणि नागिनीच्या पानाचा वेल पण भिंतीला चिपकलाय, तुम्ही बघू शकता. आणि मोठाले पानं व्हायला लागलेत आता पावसाच्या पाण्यामुळे त्याला. तर मी नाश्ता बनवत होते आणि नवरोबा घरामध्ये येऊन थोडंसं सोफ्यावरती पडले होते. तर तितक्यात त्यांचे मित्र सगळे आले त्यांचा बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी. त्यांनी आंघोळ पण नव्हती केली, तसाच आराम करत होते. तर ते आल्यानंतर त्यांनी मग आंघोळ केली.
लवकरात लवकर पूर्ण हो. काहीच नाही राहिलं, सगळं पूर्ण झालं.
एक कोणता तरी एक
पेटू का?
तर नवरोबा आणि त्यांच्या मित्रांचं बर्थडे सेलिब्रेशन असं झालं. आणि त्यानंतर मी त्यांना मग सरबत वगैरे बनवला, सरबत घेतला त्यांनी आणि ते गेले. मग त्यानंतर दुपारी सगळं आवरल्यानंतर थोडासा आराम केला. तर आज आहे बावीस तारीख, नवरोबाचा माझ्या बर्थडे आहे. तर बर्थडेसाठी त्यांच्या मी केक आणायला चालले आता बाजारात. तर बर्थडे एकदम साधाच मी म्हणजे त्यांना जास्त बर्थडे सेलिब्रेट केलेला आवडत नाही, पण त्यांना म्हणलं केक आणते आणि मग साध्या पद्धतीनेच आपण बर्थडे सेलिब्रेट करू. तर आता केक घेऊन येतो बाजारामधून, मुलगा आणि मी निघलोय.
वळून.
काय पाहिजे काय पाहिजे
हम्म? हम्म. तर हिरवगार मस्त झालं. आमच्या समोर हा ओपन स्पेस आहे, म्हणजे मोकळंच आहे, अजून प्लॉट पडलेले, पण हिरवगार मस्त झालंय, छान वाटतंय. आमच्या इथला भाजीपाल्याचा बाजार इथं भरतो. भाजीपाला घ्यायचा असेल तर इथं घ्यायला यावं लागतं मला. घरापासून जास्त लांब पण नाहीये, एक दीड किलोमीटर असेल बहुतेक. तर फुलं मिळतात ना, तर फुलांच्या दुकानात गेले मी. अ, तिथून मी गुलाबाचे फुलं घेतले पाच सहा आणि त्यानंतर बेकरीमध्ये आलो तर केक घ्यायचा होता नवरोबासाठी मला आणि त्यांच्या पसंतीचाच मग मी, अ, केक घेतला. तर बेकरीवाला मुलगा बोलला कोणाचा बर्थडे, काय नाव टाकू? म्हणलं माझ्या नवरोबाचा बर्थडे, तर हॅपी बर्थडे नवरोबा असं टाक. तर तो खूप हसायला लागला.
तू हात धरणार का? मी धरू काय? माझा कोणता लॉस.
तर केक घेतल्यानंतर निघलो आम्ही घराकडं. तर आभाळ खूप आलं होतं आणि यांना ड्युटीला पण जायचं होतं संध्याकाळी नाईटला. तर जेवण पण मला पटपट बनवायचं होतं आणि यांचा बर्थडे पण सेलिब्रेट करायचा होता. तर आम्ही अजिबात टाईमपास न करता पटकन घरी गेलो आणि मग मी लगेच स्वयंपाकाला लागले. गेल्या गेल्या मी भात टाकला, पीठ मळलं आणि पनीरची भाजी करणार होते. तर माझं स्वयंपाकाची तयारी पण एकीकडे चालू होती आणि मुलगा म्हटला की मला थोडंसं डेकोरेट करू दे, पप्पाचा बर्थडे. आणि त्याचे पप्पा त्याला ओरडत होते की मी काय लहान राहिलो का, आता माझा बर्थडे तुम्ही असा लहान पोरासारखा सेलिब्रेट करताय. तर मुलगा म्हणत होता की काही नाही पप्पा, थोडंसंच करतो. मग त्यांनी दोन चार फुगे फुगवले, साईडला ठेवले सोफ्यावरती आणि मी फक्त गुलाबाच्या पाकळ्या टाकल्या टीपॉयवरती आणि आम्ही केक कापून बर्थडे सेलिब्रेट केला मग मस्त. तर आमच्या घरामध्ये कोणाचाही बर्थडे असला ना तर आम्ही काय करतो, घरी केक कापतो फक्त आणि त्यानंतर हॉटेलमध्ये जेवायला जातो. तर आम्ही मध्ये एरवी असं जेवायला जात नाही, आम्हाला बाहेरचं आवडतच नाही. पण ज्या दिवशी बर्थडे असेल ना त्या दिवशी आम्ही सगळे हॉटेलला जेवायला जातो आणि केक घरी कापतो. एकदम साध्या सिंपल पद्धतीने आम्ही बर्थडे सेलिब्रेट करत असतो. तर शनिवारी यांच्या बर्थडे दिवशी काही आम्हाला हॉटेलला जायला जमलंच नाही, कारण यांना ड्युटीला पण जायचं होतं, नाईट ड्युटी होती यांना. तर मग नवरोबा बोलले की आपण घरीच काहीतरी जेवण बनवू आणि नंतर कधी मग हॉटेलला जेवायला जाऊ. तर मग मी म्हटलं की पनीरची भाजी, चपाती, भात वगैरे असं नॉर्मल करते आणि नंतर मग जाऊ कधी. तर मग आम्ही बर्थडे सेलिब्रेट केला, मी जेवण बनवलं पटपट, हे यांनी जेवण केलं आणि लगेच ड्युटीवर पळाले ते.
तर मंडळी, असा आम्ही नवरोबाचा बर्थडे सेलिब्रेट केला. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय. सर्वांना श्री स्वामी समर्थ.